नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. आपण 20 स्किलची माहिती घेतोय की कोणते असे 20 Skills आहेत की जे आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणू शकतात आणि त्यातील काही Skills आपण घेतले. आता त्यातील पुढचं जे स्किल आहे ते आहे Critical Thinking. आता Critical Thinking म्हणजे काय? याला चिकित्सक विचार करणे असं म्हणतात किंवा गंभीर विचार करणं. जर तुमच्या समोर एखादी समस्या असेल तर त्या समस्येला जर तुम्हाला सोल्युशन पाहिजे असेल तर Critical Thinking हे अतिशय महत्वाचं स्किल आहे. ते जर आपण अवगत केलं तर कसल्याही प्रकारची अडचण असेल तर त्याचं सोल्युशन आपण काढू शकतो. मग नेमकं Critical Thinking म्हणजे काय? तर Critical Thinking म्हणजे की तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल त्याचं इव्हॅल्युएशन करायचं आणि सिस्टमॅटिक पद्धतीने त्याला सोल्युशन शोधायचं, याला Critical Thinking असं म्हणतात. मग नेमकं Critical Thinking जर आपल्याला हे स्किल अवगत करायचं असेल तर त्याच्या काही स्टेप्स आहेत. त्या स्टेप कोणत्या आहेत ते आधी आपण जाणून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं Critical Thinking म्हणजे काय असतं. त्यातली पहिली जी स्टेप आहे ती म्हणजे आयडेंटिफाय the problem, की तुमच्या समोर प्रॉब्लेम काय आहे हे आधी तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ज्यावेळेस आपण अडचणीमध्ये सापडतो तर बऱ्याचशा लोकांना हेच कळत नाही की नेमकी अडचण काय, नेमका प्रॉब्लेम काय. तर आधी आपल्याला प्रॉब्लेम काय आहे हे ओळखता आलं पाहिजे, ही पहिली स्टेप आहे. त्याच्यानंतर दुसरी जी स्टेप आहे ती म्हणजे तो जो प्रॉब्लेम आहे त्याच्याबद्दल गॅदर इन्फॉर्मेशन, त्याच्याबद्दल माहिती जमा करा. जी काही तुमच्या समोर अडचण आहे त्या संदर्भात जेवढी काही माहिती उपलब्ध आहे ती जमा करणे ही आपली दुसरी स्टेप आहे. तिसरी जी स्टेप आहे ती म्हणजे मेक प्रेडिक्शन. मेक प्रेडिक्शन म्हणजे काय? त्याबद्दल अंदाज काढा की नेमकं हे कसं घडलं, हे काय आहे, कशा प्रकारचा प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला जसे अंदाज त्याबद्दल बांधता येतील तसे तुम्ही अंदाज बांधा. त्याच्यानंतर चौथी जी स्टेप आहे ते म्हणजे चूज सोल्युशन. त्याच्यावरती काय काय सोल्युशन आपल्याजवळ आहे, तो प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या समोर काय काय पर्याय आहेत, काय काय सोल्युशन आहे ते समोर तुमच्या ठेवणे. आणि सगळ्यात शेवटी ते म्हणजे जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधणे आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंट करणे. हे पण महत्वाचं आहे की तुम्हाला जर त्याचं सोल्युशन मिळालं तर त्याचं इम्प्लिमेंट करायचं आणि नुसतं इम्प्लिमेंट करून चालणार नाही, तर इम्प्लिमेंट केल्यानंतर त्याचं सोल्युशन करेक्ट वेने आपल्याला मिळालं का हे शोधणं, त्याचं इव्हॅल्युएशन करणं आणि त्यातून शिकणं.
या स्टेपद्वारे जर तुम्ही गेले तर तुम्ही Critical Thinking ही स्किल अवगत करायला सुरुवात केली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. लक्षात आलं का तुमच्या या 5 स्टेप? आयडेंटिफाय the problem, आधी प्रॉब्लेम काय आहे तो ओळखा, त्याच्यानंतर गॅदर इन्फॉर्मेशन, त्याच्याबद्दल माहिती जमा करा, त्याच्यानंतर मेक प्रिडिक्शन, त्याच्याबद्दल अंदाज वर्तवा, काय काय प्रकारचा हा प्रॉब्लेम असू शकतो, कसा असू शकतो, त्याच्यानंतर चूज सोल्युशन, त्याला कोणकोणते सोल्युशन तुमच्याजवळ आहेत ते शोधा, आणि सगळ्यात शेवटचा इम्प्लिमेंटेशन त्याच्यावरती करा आणि त्यातून शिका. या 5 स्टेपनी जर तुम्ही गेले तर Critical Thinking करायला तुम्ही सुरुवात केली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आता त्याच्यानंतर हे जे Skills आहे हे नेमकं कसं आहे, काय आहे हे स्किल, कोणत्या सिस्टमने आपण त्यामध्ये जातो, एखादा प्रॉब्लेम असल्यानंतर त्याला स्किलद्वारे कसं आपण सोल्युशन देतो ते आपण बघूया आणि ते उदाहरणाने बघूया. विशेषतः 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त Critical Thinkingचा उपयोग होतो, कारण 10वी आणि 12वीचे विद्यार्थी 10वी किंवा 12वी नंतर कोणतं करिअर डिसाईड करावं या संदर्भामध्ये फार गोंधळलेले असतात आणि नेमकं त्यांनी जर या Critical Thinking या स्किलचा जर उपयोग केला तर मी तुम्हाला 100% खात्री देतो की तुम्हाला सोल्युशन मिळेल आणि स्वतःच तुम्ही तुमचं करिअर डिसाईड करू शकता. मग स्किल कोणते, उदाहरणासहित आपण लक्षात घेऊ. स्किल आहे पहिलं, ते आहे ऑब्झर्वेशन. जर तुम्हाला Critical Thinking बद्दल माहिती घ्यायची असेल तर पहिलं स्किल काय आहे? ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन म्हणजे काय की तुमच्या समोर जी काही समस्या आहे, समजा तुम्हाला करिअर डिसाईड करायचं आहे, 10वीच्या विद्यार्थ्याला एक उदाहरण घेऊ आपण की 10वीच्या विद्यार्थ्याला करिअर डिसाईड करायचं आहे, मग त्याला काय करावं लागेल? पहिलं स्किल काय वापरावं लागेल? ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन म्हणजे काय, त्याला माहिती जमा करावी लागेल की 10वी नंतर कोणकोणत्या प्रकारचे करिअर आहेत. मग त्यामध्ये समजा माहिती त्यांनी जमा केली की 10वी नंतर आर्ट्स आहे, कॉमर्स आहे, सायन्स आहे, ITI करता येतो, पॉलिटेक्निक करता येतं, आर्मीमध्ये जाता येतं. हे झाली त्याच्या समोरची माहिती. एवढी माहिती त्यांनी जमा केली, हे पहिलं स्किल मधलं ऑब्झर्वेशन. त्याच्यानंतर दुसरा जो स्किल आहे आपलं ते आहे अनालिसिस करणे. अनालिसिस करणे म्हणजे काय? पृथक्करण करणे. आता पृथक्करण करणे म्हणजे काय की त्यांनी जी माहिती जमा केली त्या मुलाने arts, commerce, science, ITI, polytechnic, त्यानंतर नेव्ही, आर्मी, एअरफोर्स, ही सगळी माहिती जी आहे ही माहिती काय करायची, डिवाइड करायची मूळ याच्यामध्ये. मूळ याच्यामध्ये म्हणजे काय, आर्ट्स म्हणजे नेमकं काय की 11वी 12वी आर्ट्स करावं लागतं, त्यामध्ये कोणकोणते विषय असतात, त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, या प्रकार राज्यशास्त्र, अर्थशास्त्र हे विषय असतात. ही मूळ माहिती त्यांनी घेतली. कॉमर्स आहे, मग कॉमर्समध्ये कोणकोणते विषय असतात, अकाउंट असतं, इंग्लिश असतं, या प्रकारची माहिती त्यांनी अकाउंट बद्दल घेतली, बेसिक माहिती. त्यानंतर सायन्स आहे समजा, मग सायन्समध्ये कोणता अभ्यास करावा लागतो, सायन्स हे पूर्णतः इंग्रजी भाषेमध्ये असतं, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स हे सब्जेक्ट असतात. नेव्ही बद्दल माहिती घेतली, आर्मी बद्दल, किती प्रकारचं ग्राउंडची माहिती घेतली, ग्राउंड कसं द्यावं लागतं, किती पळावं लागतं, किती सेकंदात, किती मिनिटामध्ये किती अंतर कापावं लागतं, या बेसिक माहिती त्यांनी जमा केली. याला म्हणतात अनालिसिस करणं. ही दुसरं स्किल मधला पॉइंट आहे आपला. त्याच्यानंतर इन्फरन्स करणं. इन्फरन्स करणं म्हणजे काय? अनुमान काढणे. आता अनुमान काढणे म्हणजे काय? तुम्ही जी काही माहिती जमा केलेली आहे तुमच्यासमोर त्याच्यावरती कन्क्लुजन काढणे. आता कन्क्लुजन तुम्ही स्वतः काढायचं आहे. आता तुम्ही सगळी माहिती आणलेली आहे, सगळी माहिती आल्यानंतर नेमकं आर्ट्स बद्दल तुम्हाला काय वाटतं, आर्ट्स मधून आपण पुढे काय काय करू शकतो, कॉमर्स बद्दल काय वाटतं, कॉमर्समध्ये काय काय आपण करिअर बघितले. समजा मी जर आर्ट्स केलं तर आर्ट्स करून पुढे मी 11वी 12वी करून पुढे मी BA MA करून B.Ed करून टीचर होऊ शकतो, किंवा स्पर्धात्मक ज्या परीक्षा आहे MPSC UPSC सारख्या त्या देऊन मी जिल्हाधिकारी होऊ शकतो, तहसीलदार होऊ शकतो, PSI होऊ शकतो. हे तुमच्या समोर त्यातून निघालेले मार्ग. जर तुम्ही कॉमर्स केलं तर कॉमर्सद्वारे तुम्ही CA होऊ शकता, CS होऊ शकता, कंपनी सेक्रेटरी, हे पर्याय. जर तुम्ही सायन्स केलं तर सायन्स म्हणून तुम्हाला दोन विशेषतः पर्याय मिळाले. एक तर तुम्ही डॉक्टर होऊ शकता किंवा इंजिनियर होऊ शकता. ही सगळी माहिती जी आहे स्वतःच्या बेसवरती तुम्हाला तिथं कन्क्लुजन काढावं लागेल, अनुमान काढावं लागेल की यातलं सगळ्यात बेस्ट आपलं काय. त्याच्यानंतर चौथं जे स्किल आहे ते आहे कन्व्हर्सेशन किंवा कम्युनिकेशन, की तुम्हाला कम्युनिकेशन करावं लागेल. तुमच्या ज्या काही आयडिया तुमच्या डोक्यामध्ये आल्या आहेत त्या तुम्हाला कोणाला तरी शेअर करावं लागतील. समजा दहावीच्या मुलाला वाटलं की मला डॉक्टर व्हायचंय, याच्यातून मला असा अंदाज आला की डॉक्टर हे जे करिअर हे माझ्यासाठी चांगलं आहे, तर सरळ तुम्हाला एखाद्या डॉक्टरला भेटावं लागेल, किंवा जो विद्यार्थी MBBS ची तयारी करतोय त्याला जाऊन भेटावं लागेल, त्याच्याशी तुम्हाला संवाद साधावा लागेल. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहे ते क्लिअरली आयडिया त्याच्यावरून तुम्हाला शेअर करावे लागतील की मला हे करिअर चांगलं वाटलं, तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं, माझा अभ्यास असा आहे, मला काय करावं लागेल, मी इतका अभ्यास करू शकतो का, मला तिथं यश मिळेल का, नीटची परीक्षा द्यावी लागते, मग नीटसाठी किती स्कोर मला घ्यावा लागेल, मी कोणत्या कॅटेगरीचा आहे, मला कसा अभ्यास करावा लागेल, या या विषयाला किती वेळ द्यावा लागेल, कुठे क्लास लावावा लागेल, कसा क्लास लावावा लागेल, अभ्यास करताना मला काय अडचणी येतील. मग हे सगळं संवाद केल्यानंतर तुमच्या समोर ते चित्र उभं राहील आणि त्यातून तुम्ही अनुमान काढू शकता की हे आपण करू शकतो का. इथंच तुमचं विजन क्लिअर होऊन जाईल. ही चौथी स्टेप आहे आपली कन्व्हर्सेशनची. आणि सगळ्यात शेवटचं स्किल म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, की तुमच्या समोर जी समस्या होती, करिअर कोणते निवडायचं, त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळून जाईल. अशा प्रकारे तुम्ही हे स्किल जर अवगत केले तर तुम्ही कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन या क्रिटिकल थिंकिंगद्वारे काढू शकता. लक्षात आले तुमच्या स्किल कोणकोणते सांगितले मी तुम्हाला? पहिलं स्किल काय सांगितलं मी तुम्हाला? ऑब्झर्वेशन करायचं तुम्हाला, नंतर अनालिसिस करायचं, इन्फरन्स म्हणजे अनुमान काढायचा, नंतर कम्युनिकेशन करायचंय तुम्हाला, आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला प्रॉब्लेम त्याचं सोल्युशन मिळून जाईल.